नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण प्रत्येक शुक्रवारी खरं तर वेगवेगळ्या विषयावरती विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि शिक्षकांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती चर्चा करत असतो आणि आजसुद्धा आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत अमरेंद्र चितळे सर असणार आहेत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण what is autism या विषयावरती खरं तर चर्चा करणार आहोत. काय करणं गरजेचं आहे आणि उपाय, अशा अनेक विषयांवरती चर्चा करणार आहोत. आपण चर्चेला सुरुवात करूयात. सर, काय सांगाल, काय ऑटिझम म्हणजे काय नेमकं असतं?
ऑटिझम ॲक्च्युली गेल्या काही वर्षांमध्ये ही एक अशी टर्म आलेली आहे, भरपूर लोक त्याच्याबद्दल बोलत आहेत, कारण one out of every one sixty five people, एकशे पासष्ट लोकांमध्ये एक तरी असं असं मूल असतं ज्याला ऑटिझम असतं. प्रश्न असा आहे की ऑटिझम म्हणजे काय? फर्स्ट ऑफ ऑल ही अशी काही डिसेबिलिटी नाही आहे, ही एक डिफरंट ॲबिलिटी आपण म्हणू शकतो. अशा मुलांना अबाव ॲव्हरेज इंटेलिजन्स असतो, पण त्यांच्यामध्ये जो प्रॉब्लेम असतो तो म्हणजे की लँग्वेज आणि कम्युनिकेशनमध्ये थोडंसं डेफिसिट असतं, थोडंसं सोशल बिहेवियर्समध्ये थोडंसं थोडासा प्रॉब्लेम असतो, ऑकवर्ड होतात सोशल लाईफमध्ये.
अच्छा
आणि हे कॅरेक्टराईज म्हणजे त्याला आपण ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असं म्हणतो.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये इम्पेअरमेंट्स इन कम्युनिकेशन असतं, सोशल इंटरॅक्शन, अनयुज्युअल बिहेवियर्स असतात, जसं कधी कधी हेड बँकिंग करतात किंवा टँट्रम्स वगैरे थ्रो करतात, असं असं त्या गोष्टी असतात.
अच्छा.
<laughs> तर ह्याचं म्हणजे की हे रेअर नाही आहे. लोकांना वाटतं की फार रेअर आहे, पण it is not rare. जसं मी म्हटलं की ही थोडीशी न्यूरोलॉजिकल हा न्यूरोलॉजिकल इश्यू आहे आणि लोकांना वाटतं की पेरेंटिंगमुळे ऑटिझम होतं, तर तसं तसं काही नाही आहे आणि त्याला काही क्युअर नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे की लोकं भरपूरदा क्लेम करतात की ऑटिझम क्युअर वगैरे होऊ शकतं. तर कधी कधी काय होतं की सोशल इंटरॅक्शनमध्ये यांना, अशा मुलांना वॉर्म रिलेशनशिप्स करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. म्हणजे की सोशली त्यांना कुठे टाकलं की ते आय कॉन्टॅक्ट करत नाही, ते आपल्या आपल्यातच असतात, ऑकवर्ड होतं म्हणजे त्यांना थोडंसं. आणि इनफॅक्ट पेरेंट्स, हे पालकांचं जे प्रेम असतं त्यालासुद्धा ते रिस्पॉन्ड करत नाहीत खरं म्हणजे.
करत नाही.
<laughs> त्यांचा जो म्हणजे सोशल सिग्नल्सला जो एक रिस्पॉन्स असतो की म्हणजे की इकडे ये, म्हणजे ते त्यालासुद्धा रिस्पॉन्ड करत नाहीत, हा असा इश्यू असतो.
अच्छा.
आणि थोडासा म्हणजे इमोशनलेस वाटतात, म्हणजे ॲक्च्युली इमोशनलेस नसतात ते, जस्ट ते दाखवू शकत नाहीत.
अच्छा.
ओके. आणि साधारण काय म्हणतात त्याला, ह्याला ह्याला जो क्युअर आहे तो अतिशय सिम्पलसा क्युअर आहे. पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही जे त्यांना इन्स्ट्रक्शन्स देता ते इन्स्ट्रक्शन्स ते फॉलो करत नाहीत. त्याच्यामुळे भरपूरदा तुम्हाला ते You know in a pictorial form तुम्हाला ते टाकावं लागतं की म्हणजे की उदाहरणार्थ हात धुणे, तर ते पिक्चर फॉर्ममध्ये तिकडे त्या बेसिनवरती ठेवायचं की की आधी switch on the tap and then take soap on your hand, म्हणजे हे असं, आणि मग मग हात नीट धुवा वगैरे असे असे ते सगळे पिक्चर्स वगैरे टाकावे लागतात.
हं. अच्छा. हं, हं, हं. हं.
म्हणजे this is one of the काय म्हणतात त्याला क्युअर. असे भरपूर आहे. आता बिहेवियरल ॲबनॉर्मॅलिटीज जे असतात की फॉर एक्झाम्पल त्यांना रिपीटेड गोष्टी आवडतात, त्यांच्या रुटीनमध्ये समजा काही चेंज केलं तर ते लगेच अँक्शस होतात, ते लगेच थोडे थोडं त्यांना राग वगैरे येतो.
हं. अच्छा.
भरपूरदा जेव्हा त्यांचे जे टँट्रम्स वगैरे असतात, म्हणजे राग ओरडाआरडा वगैरे करायला लागतात, तेव्हा तेव्हा एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे की त्यांना इग्नोर करावं पहिली, म्हणजे मुलाला इग्नोर नाही करावं, ते बिहेवियरला इग्नोर करावं.
हं.
कारण त्यांना ती ती सवय झालेली असते की मी काही जरी केलं तरीसुद्धा माझे पेरेंट्स रिस्पॉन्ड, माझे पालक रिस्पॉन्ड करतील त्याला.
करतात. हां.
तर भरपूरदा ते समजा हे केलं, काय म्हणतात त्याला, जरा इग्नोर वगैरे केलं तर मग त्यांना कळतं की आपली स्ट्रॅटजी वर्क होत नाही आहे.
हं.
<laughs> ओके, ते ते आणखीन एक आहे. आणखीन एक की असे त्यांच्याकडनं असे गेम्स, आता त्यांना क्लासमध्ये बसून शिकवणे हा थोडासा इश्यूच आहे, कारण त्यांना एका ठिकाणी बसून मग ते लक्ष देणे वगैरे ते ते होत नसतं.
हां. बरं.
भरपूरदा त्यांना गोष्ट त्यांच्याकडनं गोष्टी करवून घ्यायच्या, म्हणजे त्याला ज्याला आपण म्हणतो ना ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग जे असतं ते त्यांच्याकडनं करून घ्यायचं, त्या त्याला ते जास्त रिस्पॉन्ड होतात.
हं, हं, हं.
कलर्सना ते रिस्पॉन्ड होतात.
अच्छा.
जरी अगदी कोणी प्रेमाने काय बोलत असलं ते जरी रिस्पॉन्ड करत नसले तरीसुद्धा ते एवढं मनाला लावून घेऊ नये, त्यांच्या डोक्यामध्ये ते पोचत असतं, फक्त त्यांना ते दाखवता येत नसतं.
हं. बरोबर.
असं अशा काय काय गोष्टी आहेत म्हणजे.
हं. अर्थात पण सर ह्याच्यावरती उपाय सरांनी सांगितले, लक्षणं याची काय आहेत आणि कशा पद्धतीनं पालकांनी किंवा शिक्षकांनी असू द्यात त्यांच्यासोबत वागणं कशा पद्धतीचं गरजेचं आहे याच्यावरती विशेष चर्चा केली. सर, म्हणजे किती विद्यार्थ्यांना असं असू शकतं काय?
आत्ताचा एक म्हणजे दोन हजार सहामध्ये एक रिपोर्ट निघाला होता, एकशे पासष्ट मुलांमधनं साधारण एक मुला एका मुलाला ऑटिझम असतं.
हं. हं.
आणि हा नंबर म्हणजे जरी एक one out of one sixty five जरी असलं तरी हा नंबर ॲक्च्युली खूप मोठा आहे.
अच्छा.
आणि तसं ते कॉमन आहे, पण आता त्याला आणि क्युअर नाही आहे. पण जनरली तुम्ही चार वर्षाचं मूल ते सोळा वर्षाचं मूल ह्या रेंजमध्ये तुम्हाला ते कळू शकतं की की हां की कोणा मुलाला ऑटिझम आहे का नाही.
हं. अच्छा, चार ते सोळा मध्ये. हं.
अगदी सिम्पल असं एक म्हणजे डायग्नोसिस म्हणजे की अगदी पालकांनी जरी मुल बोलवलं मुलाला तर मूल रिस्पॉन्ड करत आहे का, इमोशन्सना रिस्पॉन्ड करत आहे का, नाही करत आहे का, टँट्रम्स वगैरे, is the child throwing tantrums, ह्या गोष्टी चार वर्षापासून त्या अशा दिसायला लागतात.
हं. हं, हं, हं.
आणि त्याचं स्पेक्ट्रम का म्हणतात, कारण त्याचे लेवल्स असतात.
हं.
कारण काही लोक काही मुलांना अगदी खूप जास्त लेवलचा ऑटिझम असतं, काही मुलांना माइल्ड असतं.
पण ते कव्हर अप होत असतं.
येस येस तर ते अर्ली डायग्नोसिस समजा केलं त्याचं तर त्याचे म्हणजे तुम्ही समजा डॉक्टरांकडे गेला तर ते भरपूर काय काही असे वेगळे वेगळे काय म्हणतात त्याला तरीके तौर तरीके सांगू शकतात, ways of changing the child.
हं, हं.
हा ते पूर्णपणे कधीच जात नाही. आता मला माझं समजा तुम्ही विचारलं तर मी सुद्धा ऑटिझम स्पेक्ट्रममध्ये पडतो, पण तो इतका नाही.
अच्छा.
म्हणजे अगदीच लहानपणी मी सुद्धा थोडासा सोशली ऑकवर्ड होतो, मी इमोशन्सना रिस्पॉन्ड वगैरे करत नव्हतो, पण आता ठीक आहे.
हां, हां. लिमिट. हं, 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 हं. हं, हं.
<laughs> पण ते थोडंसं बरं तेव्हा तर काही तसं ऑटिझम वगैरे एवढं काही लोक बोलायची नाहीत, पण ते अर्ली डायग्नोसिस जेव्हा होऊन जातं ना तेव्हा मग तुम्ही ह्या बाग पिक्टॉरियली सगळं रिप्रेझेंट करणे, त्यांना ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला मातीमध्ये खेळायला लावा, नेचरमध्ये त्यांना खेळायला लावा आणि मग त्या गोष्टी जरा सुधारतात.
हं, हं. हं, हं, हं. अर्थात म्हणजे तुमच्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांना ऑटिझम आहे की नाही हे माहिती करून घेण्यासाठी याच्यावरती उपाय आणि तुम्ही करणं काय गरजेचं आहे ह्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर, धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.